मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, निवडणुका जवळ आल्या किंवा सुरू झाल्या की आरोप प्रत्यारोप सुरू होतात. एक पक्ष दुसऱ्या पक्षावर आरोप करतो तर एक उमेदवार दुसऱ्या उमेदवारावर आरोप करतो आणि मग यातून एकमेकाची अंडी पिल्ली बाहेर काढल्या जातात आणि त्यात मी किती श्रेष्ठ, तो किती कनिष्ठ, मी किती देशप्रेमी, तो किती देशद्रोही, तो किती भ्रष्ट, मी किती प्रामाणिक वगैरे वगैरे सारखे आरोप उमेदवार एकमेकावर करतात आणि हा नित्याचा प्रकार आहे. पण अलीकडे राज्यामध्ये एक मतदारसंघ गाजतो आहे, तो मतदारसंघ आहे वर्धा आणि त्या मतदारसंघातील उमेदवार आहेत रामदास तडस, जे की यापूर्वी खासदार होते आणि आज रोजी ते महायुतीचे उमेदवार आहेत. या रामदास तडसांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे त्यांच्यावर खऱ्या अर्थानं आपल्या पंकज नामक मुलामुळे प्रचंड बदनाम होण्याची वेळ आलेली आहे. या खासदार पुत्राने कधीकाळी एका तरुणीशी मैत्री साधली आणि या मैत्रीचं रूपांतर नंतर प्रेमात झालं आणि प्रेमाचं रूपांतर पती पत्नी होण्यापर्यंत झालं आणि त्यातून या पंकजने पूजा नावाच्या या मुलीशी विवाह केला आणि विवाहानंतर ते बरेच दिवस एकत्र राहायला लागले. एकत्र राहता राहता यांच्यामध्ये हळूहळू बेबनाव झाला आणि आपण केलेलं कृत्य हे बरोबर नाही, तर या महिलेला आपण बाहेर ख्याली किंवा रखेल म्हणून वापरावं, रखेलमध्ये उपयोग घेतला आला पाहिजे असं त्यांनी पण संबंधित महिलेला ही बाब बिलकुल खटकली. आपलासुद्धा याच्यामध्ये प्रचंड मनस्ताप झाला आणि आपल्यालासुद्धा आता बदनाम करण्यापर्यंतचं षडयंत्र हे खासदार पुत्र पंकज तडस करतायत. ही बाब जेव्हा तिच्या लक्षात आली तेव्हा तिने या अनुषंगानं विविध यंत्रणांकडे धाव घेतली, महिला आयोगाच्या अध्यक्षाकडे धाव घेतली, जिथं कुठं आपल्याला आपलं म्हणणं मांडता येईल त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु विरोधी पक्ष किंवा ज्याच्या विरोधात आपण तक्रार करतो हे खासदार पुत्र आहेत आणि त्यामुळे ते आपल्या वडिलाच्या राजकीय इमेजचा वापर करून आपले प्रकरण किंवा आपली तक्रार कुठंच घेतल्या जात नाही, ही बाबसुद्धा त्या महिलेच्या लक्षात आली. आणि मग त्यानंतर पुन्हा आपला सातत्याने होत असलेला त्रास आणि तो त्रास जग जाहीर करावा आणि आपल्याला ज्या कोणी व्यक्तीने असा त्रास दिला त्याला आता नामोहरम केलं पाहिजे म्हणून हा विडासुद्धा संबंधित महिलेने उचलला. काल आणि त्या अगोदर संबंधित महिलेने ज्या पुजा तडस आहेत त्यांनी वर्ध्यामध्ये आपला अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरला आणि त्यांचे सासरे रामदास तडस यांनी महायुतीकडून अर्ज भरलेला आहे आणि आता प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेद्र मोदी हे वर्ध्यामध्ये आगामी काही काळामध्ये प्रचाराला येणार आहेत. तर अशा वेळेस आपली आपबीती खुद्द पंतप्रधानांना सांगावी, आपली उमेदवारी किंवा आपली परिस्थिती अशी कशी निर्माण झाली, आपण महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात का उभे ठाकलो आणि आपलं त्यांचं नातं काय आहे, तर ते नातं आहे सून आणि सासऱ्याचं. आणि बऱ्याच ठिकाणी सून आणि सासू, ननद भाऊजे ह्या एकमेकाच्या विरोधात राहतात, सख्खे भाऊ सख्ख्या बहिणी ह्यासुद्धा एकमेकाच्या विरोधात उभ्या राहतात. परंतु या ठिकाणचं जे एकमेकाच्या विरोधात उभं राहणं हे आगळं वेगळं आहे. कारण केवळ फक्त आपल्यावर झालेला अन्याय आणि तो अन्याय आपल्याला निपटून काढण्यासाठी म्हणून माध्यमांसमोर किंवा समाजामध्ये गेलो पाहिजे आणि माझी उमेदवारी ही कशासाठी आहे हे सांगण्यासाठी म्हणून या पुजा तडस यांनी हा अर्ज भरलेला आहे. संबंधित प्रकरणाची इत्थंभूत माहिती राज्यभर आज गाजत आहे. त्यात आज सकाळी सकाळी शिवसेनेच्या मुलुख मैदानी तो बसलेल्या नेत्यांसोबत, सुषमाताई अंधारेसोबत संबंधित महिलेची म्हणजे पुजा तडस यांची मुलाखत झाली आणि त्यामध्ये पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये जी माहिती सांगितली गेली ती अत्यंत मन विदीर्ण करणारी आहे की ज्या पुजा तडस यांच्यावर जो काही आरोप झाला किंवा यांच्यावर जे काही अन्याय झाले या अन्यायाला अगदी वाचा फोडण्याचं काम त्या ठिकाणी सुषमाताई अंधारेच्या समोर झालं. आणि सुषमाताई अंधारेच्या समोर हे प्रकरण सांगल्यानंतर निश्चितच सुषमाताई अंधारेसारख्या व्यक्ती आता याच्यात मोठ्या प्रमाणात तेल टाकणार आहेत आणि तेल टाकून आपला राजकीय अधपात त्या करू शकतात. म्हणून विरोधी पक्षातसुद्धा किंवा दुसरीकडे सुद्धा त्यावर आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. वास्तविक खऱ्या अर्थानं आपलं मन मोकळं व्हावं, अनेक महिला असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्याकडे सांगून आपलं मन हलकं झालं नाही म्हणून सुषमा अंधारे ह्या महिलांच्या अनुषंगानं आपली काही बाजू साकारतील किंवा आपल्याला काही त्या अनुषंगानं माहिती देतील, हा खरा उद्देश त्या पुजा ताईचा होता. त्यामुळे तिनं आपलं मन मोकळं केलं. आपलं 17-18 महिन्याचं मूल आणि पत्रकारासोबत बोलताना तिने तिच्यावर गुजरलेली सर्व परिस्थिती उपस्थितांसमोर मांडताना जे काही परिस्थिती सांगली त्यामुळे निश्चितच खासदार रामदास तडस यांचे चिरंजीव यांनी संबंधित पूजावर केलेला हा घोर अन्याय आहे आणि त्यात रामदास तडसांनी तर कहर केलेला आहे. आपल्या मुलाला वाचवण्यासाठी म्हणून, मुलाची बदनामी होऊ नये, आपली बदनामी होऊ नये म्हणून ज्यांनी लग्न लावून घेतलं आणि लग्न लावून घेतल्यानंतर त्याच्यासाठी राहण्याची व्यवस्था, फ्लॅट वगैरे त्याला दिला, त्या फ्लॅटवर तो संबंधित महिलेचा वापर उपयोग फक्त आपलं शरीर सुख घेण्यापुरतं करत होता आणि या शरीर सुखातून संबंधित महिलेला गर्भधारणा झाली आणि त्यातून आज रोजी 17-18 महिन्याचं मूल तिच्यासोबत आहे. आणि असं असताना या मुलाला बाप कोण हे जेव्हा ती संबंधिताला म्हणते की तुम्ही माझ्या वडिलाचे मुलाचे बाप आहात, पण संबंधित बाप हा मी त्याचा बाप नसल्याचं सांगून त्या पूजाचे सासरे असलेले रामदास तडस यांनी तर संबंधित मुलाचा DNA करा आणि ते मूल माझ्या मुलाचं नाही असा झणझणीत आरोप हा आपल्या सुनेवर केलेला आहे. आणि त्यामुळे साहजिकच महिला वर्गामध्ये याच्यामुळे प्रचंड खळबळ माजलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कधी काळी आपली बदनामी, आपल्या मुलाची बदनामी होऊ नये म्हणून तात्कालीन लग्न लावून त्यांची सोय करून, त्यांची राहण्याची व्यवस्था करून काही दिवस त्यांना बरोबर ठेवून आज रोजी त्याच महिलेला, त्याच आपल्या सुनेला ती आमची कोणी नाही, तिचं मूल आमचं नाही, माझ्या मुलाचं मूल नाही, अशा पद्धतीने हे करून हेटाळणी आणि टेहाळणी तिची सुरू केली आहे. त्यामुळे ह्या महिलेने जावं कुठं, म्हणून शेवटचा पर्याय संबंधित पूजाने जो ठरवलेला आहे तो की आगामी काळात ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान नरेद्र मोदी जे की आपल्या सासऱ्याच्या प्रचारासाठी इथं वर्ध्यामध्ये येणार आहेत, तर त्या नरेंद्र मोदींची आपल्याला भेट झाली पाहिजे आणि नरेंद्र मोदींनाच आपण आपल्यावर कसा कसा अन्याय या उमेदवारांनी केलेला आहे, सासऱ्यांनी केलेला आहे, त्याच्या मुलांनी केलेला आहे, हे आपल्याला सांगण्याची या निमित्तानं आता वर्ध्यामध्ये संधी आली आहे आणि त्या संधी ते गमावणार नाहीत. पण त्यापूर्वीच घेतलेल्या पत्रकार परिषदेमुळे आणि या पत्रकार परिषदेमुळे रामदास तडस यांचं सर्व पितळ उघडं पडलेलं आहे, मुलाचं पितळ उघडं पडलेलं आहे. न्यायालयात जे काही प्रकरण चालू असतील ते असतील, पण वस्तुस्थिती एक महिला जेव्हा समाजासमोर येऊन सांगते तेव्हा निश्चितच तिच्यावर झालेला तो अन्याय आहे. यापूर्वी तिच्या तक्रारीची दखल पोलिसांनी किंवा इतर यंत्रणांनी घेतलेली नाही. त्याला कारण केवळ फक्त संबंधित गैरहजर किंवा संबंधित व्यक्ती ही खासदार पुत्र होती एवढ्यामुळेच घेतलेली नाही. आणि अशा खासदार पुत्राला आता मोकाट सोडल्यापेक्षा शिवाय त्याच्या वडिलांनी आपल्याला केलेले आरोप, त्याचे वडील आपल्याला सांगतात की तू बाहेर खेळली आहेस, तुझा झालेलं मूल माझ्या मुलाचं नाही, त्याचा DNA करावा, अशा पद्धतीमुळे अत्यंत अपमानित झालेल्या या पूजाने आता देशाचे पंतप्रधान नरेद्र मोदी यांच्या समोरच आपलं घराणं मांडण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये जेव्हा नरेद्र मोदी वर्ध्यामध्ये प्रचाराला येतील तेव्हा या पुजा तडसनी जर नरेद्र मोदी यांची भेट घेतली तर नरेद्र मोदींना हे सर्व सांगितलं जाईल आणि नरेद्र मोदींसारख्या व्यक्तीसमोर जेव्हा हे सांगितलं जाईल तेव्हा रामदास तडस हे कुठलेच राहणार नाहीत किंवा रामदास तडसांच्या प्रचारासाठी येणारी एवढी मोठी व्यक्ती परतसुद्धा जाऊ शकते किंवा या उपरी जर तिथं नरेद्र मोदी जर बोलले, त्यांनी जर मार्गदर्शन केलं आणि मतं मागितले तर तो एका महिलेवर ज्या अन्यायाचा कळस असेल की आता त्या महिलेने मग दुःख कोणाकडे सांगावं. एकंदरीत या प्रकरणामुळे रामदास तडस हे महायुतीचे उमेदवार या वर्ध्यामध्ये प्रचंड अडचणीत आलेले आहेत. म्हणजे स्वतःच्या सुनेनेच सासऱ्याला एवढ्या पद्धतीनं रक्तबंबाळ केल्यासारखी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आणि अशा परिस्थितीतून वर्ध्याचे उमेदवार रामदास तडस हे आगामी काळामध्ये हे दिव्य कसं पार करतात हे तुम्हाला मला पाहायचं आहे. मंडळी, लोकशाहीमध्ये किंवा राज्यसभेच्या उमेदवारामध्ये, विधानसभेच्या उमेदवारामध्ये असे रामदास तडस भरपूर आहेत, भरपूर आहेत. आणि रामदास तडसांच्या चिरंजीवासारखे अनेक खासदारांची, आमदारांची चिरंजीव हे सुद्धा अशाच पद्धतीचे आहेत की ज्यांनी महिलांचा अशा पद्धतीनं उपभोग घेतला आणि छळ केला आहे. पुजा तडस हे एक त्यातलं एक उदाहरण आहे. या निमित्तानं का होईना पुजा तडस नावाची ही महिला जेव्हा समोर आली त्यामुळे तिचं कौतुक केलेलं पाहिजे. मलाही तर आम्ही कौतुक करू आणि तिच्या या धाडसाचं खऱ्या अर्थानं राज्य महिला आयोगाने आणि राज्यातील महिलांनीसुद्धा कौतुक केलं पाहिजे. आणि तिने जी उमेदवारी केली, दावा केला आहे, त्या दाव्यातून निश्चितच रामदास तडस आणि त्यांच्या कुटुंबाला जे काही त्या कुटुंबाने त्याच्यावर अन्याय केले त्या अन्यायाचा बदला घेण्याची संधी या निमित्तानं राज्यसभेचे एक उमेदवार, अपक्ष उमेदवार म्हणून पुजा तडस यांना मिळालेली आहे. पाहू नरेद्र मोदी आणि इतर त्याची काय दखल घेतात. आता इथंच थांबतो. धन्यवाद. आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो.